तळोदा शहर रात्रभर काळोखात, पथदिवे बंद ठेवण्यात कोणाचा हात? तळोदा शहरात मेन रोड, स्मारक चौक, बसस्टॉप रोड ते शहादा रोड रात्रभर काळोखात. ना वादळ ना पाऊस, मग पथदिवे बंद ठेवायची काय आली हौस, नागरिकांनी केला सवाल. तळोदा नगरपालिका भोंगळ कारभार चांगलाच गाजत असताना त्यात अजून रात्रीस खेळचाले. पथदिवे बंद ठेवून विद्युत विभागाने भोंगळ कारभारात भर घातली आहे. एक ते दीड किलोमीटर रस्त्यावर भरगच्च अंधार पसरलेला होता. पथदिवे बंद ठेवून पालिका प्रशासकातील, विद्युत विभागातील जबाबदार अधिकारी कर्मचारी अपघातास निमंत्रण देत आहे की काय, असा सवाल रहदारीतील प्रवासी व परिसरातील नागरिक विचारत होते. रात्र वैऱ्याची आहे असे म्हणतात. याच अंधाऱ्या रात्रीच्या वैऱ्याने फायदा घेतल्यास नगरपालिका प्रशासन जबाबदार राहणार का, असा सुज्ञ नागरिकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. आधीच प्रशासक व्यवस्थेला नागरिक वैतागले आहेत. रहदारी, अतिक्रमण, कचरा संकलन, सार्वजनिक शौचालय, मुताऱ्यांची दुर्गंधी आणि आता अंधाऱ्या रात्रीचा सामना. नियोजन अभाव, बेजबाबदारपणा, कामात कसूर नगरपालिका प्रशासन करीत आहे. पथदिवे बंद करून कोणते दिवे लावत आहेत? पथदिवे बंद असल्याने चोऱ्या माऱ्या तर होणार नाहीत ना, अशी भीती नागरिकांत घर करत होती. या अंधारात अपघात अगर घातपात झाल्यास नगरपालिका प्रशासन जबाबदार राहणार का?